आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 10 मे 2024ला आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही जी तिथी आहे तर 3.5 मुहूर्तापैकी एक तो मुहूर्त आहे, अतिशय शुभ असा मुहूर्त आहे. या दिवशी आपण अनेक शुभ कामे करू शकतो. बघा, या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची होईल तितकी सेवा उपासना करायची आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गाय वासराला किंवा गाईला एक पदार्थ किंवा एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, अनेक प्रश्न आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होत असतात, अनेक समस्या निर्माण होत असतात किंवा आपल्याला काही गोष्टींचा त्रास होतो, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही किंवा जॉब असेल तर प्रमोशन मिळत नाही किंवा आपल्याला अनेक त्रास होतात, जे काही सहकारी असतात त्यांचा आपल्याला त्रास होतो. असे अनेक प्रॉब्लेम, समस्या आयुष्यामध्ये निर्माण होतात किंवा घरामध्ये सतत आजारपण असतं किंवा मग मुलांना सतत नजरदोष होत असतो, काहीतरी बाधा ज्या असतात त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ कार्य घडत नाही किंवा शुभ कार्य घडणार म्हटलं की लगेचच काय होतं की काहीतरी अडचण निर्माण होते. मग आपण म्हणतो आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव खूप जास्त आहे, आपल्याला त्यातून काहीच मार्ग मिळत नाही, आपण खूप कष्ट करतो. बघा, रात्रंदिवस मेहनत घेत असतो पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. मग आपण नाराज होतो की मी तर खूप जास्त कष्ट घेते या गोष्टीवरती किंवा आम्ही सर्वच जण खूप राबतोय, खूप कष्ट करतोय, पण आम्हाला त्याचा मोबदला मिळत नाही, आमची आर्थिक प्रगती होत नाही, आम्ही जे काही फ्युचर प्लॅन्स केलेले आहेत किंवा ज्या काही गोष्टी आम्हाला सत्यात उतरवायच्या आहेत त्या होत नाही आहेत. मग यामुळे काय होतं की आपला जो आत्मविश्वास आहे तो कमी व्हायला लागतो. बघा, याला कष्टाला तर काही पर्याय नाहीच, पण यासोबत जर काही उपाय आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा होतो. आणि या ज्या महत्त्वाच्या तिथी असतात त्या तिथी दिवशी अवश्य हे उपाय करत जा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता हा जो उपाय आहे तो मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे, तुम्ही एकदा करून बघा. जर तुम्हाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, घरामधलं दारिद्र्य हटता हटत नसेल किंवा मग तुम्हाला तुमचे व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, कितीही कष्ट करून तुम्ही पुढे जात नसाल किंवा पतीची प्रगती होत नसेल, मुलाबाळांची प्रगती होत नसेल, तर अवश्य तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. ज्या काही महत्त्वाच्या तिथी असतात त्या दिवशी तर आपल्याला हा उपाय करायचाच आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला खूपच जास्त अडचणी तुमच्या घरामध्ये जाणवत असतील, घरामध्ये भांडण, मतभेद आहे किंवा मी आधी सांगितल्याप्रमाणे आर्थिक खूप समस्या आहेत, कर्ज आहे किंवा स्वतःचं घर होत नाही आहे, अशा भरपूर समस्या असतात माणसाच्या आयुष्यामध्ये.
आपण जे काही विचार करतो ते सत्यात उतरत नाही. तर या सगळ्यांसाठी तुम्ही अवश्य हा उपाय करू शकता. तर आता येणाऱ्या अक्षय तृतीयेला हा उपाय सर्वांनी करायचा आहे. बघा, अक्षय तृतीये दिवशी आपण माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवाही करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, या दिवशी आपले जे पितर असतात त्यांची पण आपल्याला तृप्ती करायची असते, त्यांची पण सेवा करायची असते. बघा, पितृदोष जर असेल घराला तर घराची प्रगती होत नाही, हा एक दुसरा पण मुद्दा आहे. आणि बऱ्याच जणांना पितृदोष असतो, काही ना काहीतरी चुका कळत न कळत आपल्याकडून होत असतात, आपली सेवा करायची राहत असते, त्यामुळे हे पितृदोष लागतात, त्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही. त्याचबरोबर मुलांची लग्न जी आहेत ती जमत नाहीत किंवा लग्नामध्ये अनेक विघ्न येतात. त्याचबरोबर मुलांना जॉब लागत नाही, चांगलं कार्य होता होता थांबतं, तर हे पितृदोष असण्याचे कारणं आहेत. त्यामुळे बघा, अक्षय तृतीया या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा तर करायचीच आहे, त्याचबरोबर पितृदोष दूर करण्यासाठी देखील या दिवशी पितरांची देखील सेवा करायची आहे. तर हा जो मी आजचा उपाय सांगणार आहे यामुळे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहतोच. त्याचबरोबर घराला लागलेले जे पिढ्यानपिढ्यांचे जे दोष आहेत, पितृदोष आहेत, ते देखील दूर होतात. त्यामुळे हा जो उपाय आहे अवश्य तुम्ही अक्षय तृतीये दिवशी करायचाच आहे. आणि बघा, जास्तच जर अडचणी तुमच्या घरामध्ये असतील, एका मागोमाग एक अडचणी येत असतील, तर हा उपाय दर गुरुवारी जर तुम्ही केलात तर त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला बघायला मिळेल. कुठलीही कठीण इच्छा असू देत तुमच्या मनातली, ती लवकरात लवकर पूर्णही होणारच. इतका हा प्रभावी उपाय आहे. फक्त तुमची मेहनत आणि कष्ट देखील महत्त्वाचे आहेत. तर बघा, अक्षय तृतीये दिवशी काय करायचं तुम्हाला, गाय वासराला किंवा मग गाईला तुम्हाला चपाती, गव्हाची चपाती, त्याचबरोबर गुळाचा खडा आणि भिजवलेली चण्याची डाळ या वस्तू खाऊ घालायच्या आहेत. शक्य असेल तुम्ही पुरणपोळी केलेली असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य किंवा असा पुरणपोळीचा जो घास आहे तो अवश्य तुम्ही गाईसाठी ठेवा आणि हा नैवेद्य आपल्याला गाईला आणि शक्य असेल तर गाय वासराला अवश्य तुम्ही अशी पुरणपोळी खाऊ घाला किंवा पुरणपोळी नसेल तर आपली गव्हाची चपाती त्याचबरोबर आधी मी सांगितलं गुळाचा खडा आणि भिजवलेली चणा डाळ हे आपल्याला खाऊ घालायचं आहे, गाईला खाऊ घालायचं आहे. किंवा मग तिथे जर तिचं वासरू असेल गाईचं तर खूप उत्तम, गाय वासराला जर तुम्ही हे खाऊ घातलं तर त्याचा तुम्हाला अधिक लाभ मिळतो. नसेल तिथे वासरू तर तुम्ही गाईला तरी हे खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही हिरवा चारा देखील गाईला किंवा मग गाय वासराला खाऊ घालू शकता. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, अक्षय तृतीये दिवशी केळी विकत आणायची आहे. तुम्ही कितीही केळी आणू शकता, 1 डझन आणा, अर्धा डझन आणा, जेवढी तुम्हाला केळं घेता येतील तेवढी केळी तुम्ही घ्या, घरी आणा ती. आणि ही जी केळी आहेत ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आहे किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो आहे तिथे तुम्हाला ही जी केळी आहेत ती ठेवायची आहेत. 1-2 तास तुम्ही ही केळी ठेवू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला ही जी केळी आहेत तर ती तुम्हाला गाईला किंवा मग गाय वासरांना किंवा तुम्ही अनेक गायींना देखील ही केळी खाऊ घालू शकता. आणि बघा तुमच्या घराच्या शेजारी जर गाय येत असेल तर तिला देखील तुम्ही ही केळी आणि मी मगाशी सांगितलेला नैवेद्य तुम्ही अक्षय तृतीये दिवशी खाऊ घालायचा आहे. गाय तुमच्या घरापाशी येत नसेल तर त्या दिवशी आवर्जून गोशाळेत जा. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक सिटीमध्ये गोशाळा असतात, तिथे तुम्ही जा आणि तिथे या वस्तू ज्या आहेत त्या गाईला किंवा गाय वासराला खाऊ घाला. आणि हे खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. आणि तुमची जी इच्छा आहे ते मनोमन तुम्ही तिथे गोमातेला सांगा. समजा आता धनप्राप्ती होत नाही आहे, व्यवसाय चालत नाही आहे किंवा काहीतरी प्रॉपर्टीची अडचण आहे किंवा लग्न जुळत नाही आहे, संतती प्राप्ती होत नाही आहे, तर ती तुम्ही बोलून दाखवा इच्छा आणि गोमातेला प्रार्थना करा की माझी ही ही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ देत, मला माझ्या कामामध्ये यश मिळू देत, अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. मुलांसाठी हा उपाय करत असाल, समजा मुलांचं लग्न जमत नाही आहे, मुलीचं लग्न जमत नाही, तर मुलाच्या किंवा त्या मुलीच्या हातून गाईला हे पदार्थ खाऊ घाला. मुले लहान असतील, तुम्ही त्यांना नेऊ शकत नसाल तर आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. मुले मोठी असतील, समजा अभ्यासामध्ये प्रगती होत नाही आहे, यश मिळत नाही आहे, मुलं खूप कष्ट करतायत, राबतायत, पण त्यांना त्यांच्या कष्टाप्रमाणे फळ मिळत नाही आहे, अभ्यासात पुढे जात नाही आहेत ती, त्यांना नोकरी लागत नाही आहे, तर मुलांना तुम्ही स्वतः हा उपाय करायला लावा.
किंवा मुले लहान असतील तर आई वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीही चालेल. मुले आजारी पडत असतील सतत तर आई वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीही चालेल. पण अवश्य तुम्ही हा उपाय करायचा आहे. स्वतःच्या प्रगतीसाठी, स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर अक्षय तृतीये दिवशी तुम्हाला या वस्तू गाईला किंवा मग गाय वासराला अवश्य खाऊ घालायच्या आहेत. यामुळे जे काही दोष असतात आपल्या घराला लागलेले ते दूर होतात आणि आपल्यावरती भगवान विष्णूंचा आशीर्वाद राहतो आणि जे काही पितृदोष असतात ते देखील दूर होतात आणि अनेक अडचणींमधून आपल्याला मार्ग हा सापडतोच सापडतो. त्याचबरोबर जी अडकलेली रखडलेली कामं आहेत ती देखील मार्गी लागतात. त्यामुळे अवश्य हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि घरातील स्त्रिया ज्या आहेत त्या स्वतः देखील आपल्या पतीची मुलांची प्रगती होण्यासाठी हा उपाय करू शकतात. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण अक्षय तृतीये दिवशी हा उपाय करू शकतील.